अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की परवा चोवीस मार्च रोजी रविवार आहे आणि त्या दिवशी हुताशनी पौर्णिमा आलेली आहे. म्हणजेच फाल्गुन शुक्ल पक्षातील ही पौर्णिमा आहे, खूप मोठी पौर्णिमा आहे आणि यालाच होळी आपण म्हणून ओळखतो. म्हणजेच या दिवशी होळी आहे आणि या होळीच्या दिवशी आपल्याला केंद्राप्रमाणे म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राप्रमाणे आपल्याला काही प्रभावी तोडगे करायचे आहेत. तर तुम्हाला थंबनेलवरून बघूनच कळालं असेल की कोणत्या कोणत्या कारणांसाठी किती प्रभावी तोडगे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजेच नोकरी आणि व्यापारामध्ये तुमची उन्नती होत नसेल, प्रगती होत नसेल त्यासाठी, त्याचबरोबर तुमच्यावरती सतत काहीतरी संकट येत आहेत, काहीतरी तुम्हाला म्हणजे त्रास होतो आहे कुठल्या गोष्टींचा त्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसा येतो आहे, लक्ष्मी येते आहे, पण ती सतत धनहानी ज्याला आपण म्हणतो किंवा पैशांची विनाकारण पैसा खर्च होतो आहे, धनहानी होते आहे, त्याचबरोबर पैसा घरामध्ये टिकत नाही आहे, यासाठी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तोडगा तुम्हाला मिळणार आहे. प्रभावी तोडगे आहेत. त्याचबरोबर नवग्रह दोष काही असेल तुमच्या घराला वास्तूला तर तो सुद्धा निवारण्यासाठी तोडगा सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप ताई म्हणजे खूप कुटुंबामध्ये हा प्रश्न आहे तो म्हणजेच घरामध्ये लग्नासाठी विवाहयोग्य मुलं मुली आहेत पण लग्न जमत नाही आहे, तर त्यासाठी होळी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि प्रभावी दिवस आहे. या दिवशी आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही तोडगा सांगणार आहे लवकर लग्न जमण्यासाठी, विवाह होण्यासाठी, त्यासाठी तो तोडगा आवर्जून करा आणि मनोभावे श्रद्धेने सगळे तोडगे करा. आधीच सांगते आहे, कुठलीही मनामध्ये शंका ठेवून म्हणजे कुठलेही तोडगे करू नका. म्हणजे हे तोडगा करताना फक्त एक पॉझिटिव्ह थिंकिंग मनामध्ये पाहिजे, कारण की एक पॉझिटिव्ह थॉट आपल्या आयुष्यामध्ये किती मोठा म्हणजे चांगला परिणाम करू शकतो हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच कुठलीही सेवा, कुठलाही तोडगा उपाय करताना मनामध्ये आधी शंभर टक्के विश्वास हवा की या तोडग्याने मला फरक पडणार आहे. तुम्हाला आता हे तोडगे सांगायला सुरुवात करतेच, पण त्याआधी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर चोवीस मार्च रोजी रविवारी होळी आलेली आहे आणि पंचवीस मार्चला सोमवारी धुलिवंदन आलेलं आहे. तर सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये होळी हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्या इतर सणांपैकी होळी हा सण सुद्धा खूप मोठा आणि महत्त्वाचा सण मानला जातो. आणि होळीच्या दिवशी जी पौर्णिमा असते, जी फाल्गुन शुक्ल पक्षातील जी मोठी पौर्णिमा असते होळीच्या दिवशी, जिला हुताशनी पौर्णिमा म्हणतात, ही पौर्णिमा सुद्धा खूप प्रभावी असते. या दिवशी या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे आपले स्वामी सेवेकरी आहेत सगळे, ते सगळे जे सेवेमध्ये आहेत खूप वर्षापासून, त्यांना माहिती आहे की दर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजन घरी करत असतो. तर तो सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचा खूप मोठा प्रभावी तोडगा आहे. ज्यांनी कोणी अजून चालू केलं नसेल सत्यनारायण पूजन पौर्णिमेच्या दिवशी, तरी नक्कीच या पौर्णिमेपासून सत्यनारायण पूजन आपल्या घरामध्ये करा आणि अनुभव घ्या. खूप लोकांना अनुभव आलेले आहेत, शंभर नाही एक हजार टक्के तुम्हाला गॅरंटी देते, मी स्वतः सुद्धा करते. तर त्याचप्रमाणे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा तिथी सुरुवातीला सांगून देते तुम्हाला परत एकदा. तर पौर्णिमा प्रारंभ चोवीस तारखेला सकाळी नऊ वाजून छप्पन मिनिटांनी चालू होणार आहे पौर्णिमा आणि पंचवीस मार्चला दुपारी साडेबारा पर्यंत असणार आहे. तर खूप ताई दादांचा प्रश्न असेल की आपल्याला सत्यनारायण पूजन कधी करायचं आहे, कारण की दोन दिवस दाखवते आहे कॅलेंडरमध्ये. तर आपल्याला चोवीस मार्चला म्हणजे होळीच्या दिवशीच आपल्याला सत्यनारायण पूजन करायचे आहे. तुम्ही पौर्णिमा सुरू झाल्यापासून सत्यनारायण पूजन घरामध्ये करू शकता. जर ना जर ज्यांना शक्य झालं तर जास्तीत जास्त उत्तम काळ जो म्हणेल तर प्रदोष काळ आहे, त्या प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजन करा दरवेळेस, त्याची खूप जास्त मोठ्या प्रमाणात फळ प्राप्ती होत असते. ज्यांना नाही शक्य, कारण की होळीची पूजा करायची असते आपल्याला, बाहेर जाऊन अंगणामध्ये पूजा वगैरे असते, थोडा वेळ जातो, त्याच्यामुळे तो प्रदोष काळ आपल्याला भेटेल नाही भेटेल त्या काळामध्ये, कारण की पूर्णाचा स्वयंपाक सुद्धा असतो, आपला नैवेद्य वगैरे असतो. तर ते मला तुमच्या वेळेनुसार जर तुम्हाला जमलं तर ठीक आहे, नाहीतर पूजा मांडणी करून ठेवा आणि संध्याकाळी होळीची पूजा करून आल्यावर किंवा होळीला पूजा करण्याच्या अगोदर आपण सत्यनारायण पूजन करून घेऊ शकतो प्रदोष काळात. तर सर्वात पहिले जो तोडगा आहे तो तोडगा तुम्हाला सांगते, तो म्हणजे तुम्हाला समजा आता तुमच्या मनामध्ये काहीतरी इच्छा आहे, खूप वर्षांपासून खूप इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होत नाहीये, तर त्या तर त्यासाठी होळीच्या दिवशी तुम्हाला काय उपाय करता येईल, काय तोडगा करता येईल तो सांगते. तर या दिवशी तुम्हाला सात गोमती चक्र, गोमती चक्र खूप लोकांना माहिती असेल, इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसून जातील की गोमती चक्र कसे असतात. तर ते सात गोमती चक्र घेऊन आपल्याला प्रार्थना करायची आहे, होळीच्या समोर उभं राहायचं आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या शत्रूंचा त्रास असेल किंवा कुठल्या शत्रूंनी, म्हणजे तुमच्या आता शत्रू म्हणजे कसे असतात माहिती का, आपल्या नात्यागोत्यातले पण असतात काही शत्रू ज्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही, आपले शेजारी पाजारी असतील किंवा आपले मित्रमंडळी असतील, कुणीही असू शकतं किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी असेल. आजकाल भरपूर खूप म्हणजे आजकाल म्हणायला गेलं ना तर आजकाल म्हणतात ना की बा दुसऱ्याची प्रगती लोकांना बघवत नाही, हा प्रकार खूप प्रमाणात वाढला गेलेला आहे. त्याच्यामुळे कामाच्या ठिकाणी असेल, व्यापारामध्ये, उद्योगधंद्यामध्ये खूप ठिकाणी कॉम्पिटिशन सुरू आहे, वरचढपणा चालू आहे. त्याच्यामुळे शत्रू काही कमी नाही आहेत प्रत्येक व्यक्तीला. त्याच्यामुळे काही गुप्त शत्रू शत्रू असतात, काही तोंडावर हसू मागे वाईट विचार असे मनामध्ये ठेवून असणारे असतात. तर अशा व्यक्तींकडून आपल्याला काही त्रास होऊ नये यासाठी सुद्धा सात गोमती चक्र घ्यायची आहेत आपल्याला आणि सगळी आपल्याला प्रार्थना करायची आहे पूर्णपणे की ज्या जे कोणी शत्रू आहे त्यांचा त्रास मला होऊ नये पुढे जाऊन कधीही. त्याचबरोबर तुमच्या मनामधले काही जर का काही इच्छा असेल, काही कामं असतील जी पूर्ण होत नाही आहेत, ती कामं पूर्ण व्हावीत, त्यातले अडथळे जे आहेत ते दूर व्हावेत असं अशी प्रार्थना करायची आहे तुम्हाला होळीच्या समोर उभे राहून. आणि ते सात गोमती चक्र जे आहे ते तुम्हाला होळीमध्ये टाकायचे आहेत, अर्पण करायचे आहेत. पण पूर्णपणे तुम्हाला ज्या काही शत्रूचा त्रास आहे, इच्छा आहेत, मनोकामना आहेत, कामं अडलेली आहेत, ती सगळी सांगायची आहेत होळीसमोर आणि प्रार्थना करायची आहे की सगळी कामं मार्गी लागू देत, मला हितशत्रूंचा काही त्रास असेल तर तो त्रास मला दूर होऊ देत, ह्या होळीमध्ये सगळं जळून जाऊ देत आणि यापुढे मला कुठलाही त्रास होऊ नाही व्हावा अशी इच्छा व्यक्त करायची, ते गोमती चक्र टाकायचे त्याच्यात. तर त्याच्यानंतर आपल्याला आता सगळ्यांना हा प्र म्हणजे हा पण तोडगा खूप उपयुक्त असा आहे. तो म्हणजे खूप लोकांचा व्यापार आहे, नोकरी आहे, उद्योगधंदा आहे, तर त्याच्यामध्ये पाहिजे तशी उन्नती होत नाही आहे, पाहिजे तशी प्रगती होत नाही आहे. नोकरी आहे, खूप मेहनत घेत आहात, पण तुम्हाला त्याच्यामध्ये प्रगती होत नाही, प्रमोशन होत नाहीये, पाहिजे तसा पगार पाणी मिळत नाही आहे. तर यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी शंकर म्हणजेच महादेवांना तुम्हाला एकवीस गोमती चक्र व्हायचे आहेत. म्हणजे मंदिरात जाऊन बरं का, मंदिरात जाऊन तुम्हाला जवळपास तुमच्या महादेवाचं मंदिर असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला ते एकवीस गोमती चक्र तिथे वाहायचे आहेत, पिंडीवरती तुम्हाला ठेवायचे आहेत किंवा पिंडीच्या समोर पण तुम्ही ठेवू शकता. तर आणि मनोमन प्रार्थना करायची आहे की तुमची जी काही इच्छा आहे की व्यापारामध्ये वृद्धी व्हावी, व्यापारामध्ये उन्नती व्हावी, प्रगती व्हावी, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, मनासारखी नोकरी मिळावी, यासाठी हा नक्की तोडगा आवर्जून करा. तुम्हाला परत सांगते की एकवीस गोमती चक्र घ्यायची आहेत. कुठल्याही धार्मिक दुकानामध्ये जाऊन तुम्ही मागू शकता किंवा आपले जे केंद्राचे शॉप्स आहेत, दिंडोरीपर्यंत जे स्वामी समर्थ केंद्र आहे त्याचे जे शॉप आहे तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जातील गोमती चक्र. तर हे एकवीस गोमती चक्र होळीच्या दिवशी तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला प्रार्थना करून ते गोम एकवीस गोमती चक्र अर्पण करायचे आहेत, वाहायचे आहेत. त्यानंतर जर तुमच्या घराला किंवा तुम्हाला नवग्रह दोष असं काहीतरी आहे असं सांगितलं असेल तर तो नवग्रह दोष जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला या दिवशी होळीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला होळीची राख, म्हणजे होळी पेटून झाल्यावरती तुम्ही होळीच्या दिवशी पण करू शकता किंवा धुलीवंदन ज्या दिवशी आहे त्या दिवशी सकाळी सकाळी, त्या दिवशी पण पौर्णिमा चालू असणार आहे, तर त्या दिवशी सकाळी सकाळी जाऊन तुम्ही होळी विजलेली असेल तर त्याची थोडी राख घेऊन यायची आहे आणि ती राख आपल्याला आणून त्यानेच अंगाला पूर्ण शरीराला लावून आपल्याला स्नान करायचं आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहेत त्यांना सुद्धा ते भस्म लावायचं आहे. आणि आपल्याला जमलंच तर गरीबाला या दिवशी तुम्हाला अन्नदान करता आलं तर अतिशय उत्तम, पुरणपोळी त्यांना दान करता आली गरिबांना तर अतिशय उत्तम असेल. आणि त्याचबरोबर होळीच्या दिवशी तुम्हाला किंवा पौर्णिमा चालू आहे तोपर्यंत तुम्हाला घरी चौमुखी दिवा लावायचा आहे. चौमुखी दिवा तुम्हाला म्हणजे चार दिशेला दिवा असतो आणि चारी दिशेला वाती लावायचे असतात. चारी बाजूला दोन दोन वातीची एक जोड करून चारी दिशेला चार दिशेला आपल्याला वात लावायची असते आणि पेटवायची असते. याला चौमुखी दिवा असं म्हणतात. आणि चौमुखी दिवा लावल्यानंतर यामुळे तुमचं नक्कीच जी काही नवग्रह दोषची बाधा तुम्हाला सांगितली आहे ती नक्कीच पूर्णपणे कमी होऊन जाईल. त्यानंतरची आहे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे धनहानी. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरामध्ये पैसा पाणी येतो आहे पण कुठल्या ना कुठल्या तरी आजारपण आहे, कुठल्या ना कुठल्या तरी वा म्हणजे म्हणतो ना त्याला आपण वायफळ खर्च होतो आहे, घरात लक्ष्मी टिकतच नाहीये, महिना अखेरीसपर्यंत खळखळाट होतो आहे, अक्षरशः उसणं काढावं लागतं आहे, अशी काही कोणाची कंडिशन असेल तर त्यांनी नक्कीच आवर्जून हा तोडगा करावा. आणि हे तोडगे माझ्या मनाने केलेले नाहीये, तर हे केंद्रातून आलेले तोडगे आहेत, आपल्या परमपूज्य गुरुमाने सांगितलेले तोडगे आहेत, त्याच्यामुळे मनोभावे श्रद्धेने नक्की आवर्जून हे तोडगे करायला विसरू नका. तर जर नेहमीच धनहानी होत असेल तर होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचंय, मुख्य दरवाजा जो आहे प्रवेशद्वार त्याच्यावर तुम्हाला गुलाल टाकायचा आहे आणि गुलाल टाकून तुम्हाला द्विमुखी दिवा लावायचा आहे. प्रवेशद्वारावरती तुम्हाला द्विमुखी म्हणजेच दोन दिशेला असलेला द्विमुखी तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला अकरा काळे तीळ सॉरी अकरा अकरा काळे उडीद दा उडीद जे असतात ते टाकायचे आहे तुम्हाला, काळे उडीद ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि जेव्हा तो दिवा विझून जाईल, म्हणजे जेव्हा तो दिवा विझून जाईल, प्रार्थना काय करायची आहे तर माझ्या घरामध्ये लक्ष्मी टिकू दे, म्हणजेच उंबऱ्यावरती आपल्याला तो दिवा लावायचा आहे. माझ्या घरामध्ये येणारी लक्ष्मी टिकू दे, माता लक्ष्मी चंचल नको असू देऊ, घरात जी काही लक्ष्मी येत आहे ती चिरकाल टिकू दे आणि त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाऊ दे अशी प्रार्थना करा. आणि कुठलाही वायफट खर्च, विनाकारण खर्च नका होऊ देऊ असा प्रार्थना करायची. आणि तो द्विमुखी दिव्याला म्हणजे लावल्यानंतर प्रार्थना करायची आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची. आणि जेव्हा तो दिवा विझून जाईल तेव्हा तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि संध्याकाळी ज्यावेळेस होळी पेटेल त्या संध्याकाळी तुम्हाला तो दिवा होळीमध्ये टाकायचा आहे. ही क्रिया जी ती नक्की श्रद्धेने आणि मनोभावे करा, बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नंतर आहे, जर तुम्हाला सतत तुमचे काही ना काही दुर्घटना होते आहे तुमच्यासोबत, काहीतरी संकट तुमच्यावरती घरावरती येत आहे, तर काय उपाय करता येईल, काय तोडगा करता येईल तो सांगते. तर सततची दुर्घटना, सततची काहीतरी संकट असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, गुंजा सगळ्यांना माहिती असेल, पाच लाल गुंजा घ्यायच्या आहेत, पाच काळ्या लाल गुंजा पाच आणि काळ्या गुंजा पाच असं घ्यायचं आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे. आणि होळीला तुम्हाला त्या दिवशी अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. हातात घ्यायचं पाच लाल गुंजा, अकरा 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 सॉरी सॉरी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा, एक नारळ हे हातामध्ये घ्यायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा होळीच्या घालायच्या आहेत मनो मनोभावे श्रद्धेने. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला होळीकडे पाठ करून उभं राहायचं आहे आणि तुमच्या डोक्यावरून ते तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या जी काही बाधा तुमच्या मागे लागली असेल, जी काही वाईट शक्ती मागे लागली असेल ती ती सगळी होळीमध्ये निघून जाईल, जळून जाईल. आणि सगळ्यात अजून मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो म्हणजे विवाह. विवाह लवकर होण्यासाठी, विवाह लवकर जमण्यासाठी होळीशिवाय दुसरा दिवस हा अतिशय उत्तम दिवस नाही. तर या होळीच्या दिवशी तुम्हाला या दिवशी तुम्हाला एक हळकुंड काय घ्यायचं ते नीट ऐका, एक जे विवाहयोग्य व्यक्ती आहे घरामध्ये, जो मुलगा आहे, जी मुलगी आहे तिनेच करावं, इतर व्यक्तीने करू नये. घरातल्या जी मुलगा मुलगी विवाहयोग्य घरात आहे त्यांनीच हे करायचं आहे. त्यांनी हातामध्ये एक हळकुंड, दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी घ्यायची आहे आणि ती शिवमंदिरात जाऊन तुम्हाला ती शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. परत एकदा सांगते, एक हळकुंड, दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी घेऊन ती शिवमंदिरात जाऊन तुम्हाला महादेवाच्या महादेवांवरती तुम्हाला अर्पण करायची आहे आणि प्रार्थना करायची की लवकरात लवकर माझा विवाह जमावा, या योग्य स्थळ मला सांगून यावं आणि लग्न जमावं, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदन आहे त्या दिवशी सुद्धा तुम्हाला हीच क्रिया परत करायची आहे, ते साहित्य घेऊन. आणि ही क्रिया तुम्हाला जेव्हा रंगपंचमी येते बघा, धुलिवंदन नंतर एक रंगपंचमी म्हणून पण येते, जो मराठवाड्यात सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो रंगपंचमी, तर त्या दिवसापर्यंत तुम्हाला ही क्रिया सतत चालू ठेवायची आहे. अशाच प्रकारे साहित्य घ्यायचं, महादेवाच्या मंदिरात जायचं आणि ती महादेवांना अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची की लवकरात लवकर विवाह जमू दे म्हणून. आता हे सगळे तोडगे तुम्हाला सांगितले मी, सगळे तुमच्या का जे काही तुमचे संकट, जे काही त्रास असेल त्याच्यावर तुम्ही हा प्रभावी तोडगा करा, जो काही असेल तो. पण हे सगळे प्रभावी तोडगे तुम्हाला सांगितल्यानंतर हे सगळे तोडगे तुम्ही करताल, पण पण ते जे त्याचं फळ जे ते तुम्हाला कधी मिळेल, शंभर टक्के त्याचं फळ कधी मिळेल, पण त्यासाठी तुम्हाला जो कोणी हे तोडगे करणार आहे त्या प्रत्येक व्यक्तीने रोजच्या रोज स्वामींची नित्यसेवा केलेली असावी. नक्की सांगेल की त्या सेवा त्या म्हणजे रोजची नित्यसेवा सोडून जर तुम्ही फक्त तोडगेच करत बसणार असाल हे, तर त्याचे काही फायदा नाही, त्याचं काही फळ मिळणार नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला जो कोणी सेवेकरी, जो कोणी ज्यांना कोणाला हा त्रास आहे तो तो जो व्यक्ती रोज स्वामीची नित्यसेवा करत असेल, स्वामी चरित्र तीन अध्याय, अकरा माळी जप, एक माळ एक माळ आपलं जे आहे हे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा गायत्री मंत्र ह्याची एक माळ करत असेल आणि पंचमहायज्ञ करत असेल नित्य नियमाने, हे तोडगे करायच्या दोन तीन महिन्या अगोदरच रोजच्या रोज सेवा केलेली असावी त्या प्रत्येक व्यक्तीने, आणि त्यानंतरच हे तोडगे करावेत, तरच ते तोडगे शंभर टक्के लवकरात लवकर फलदायी ठरतात आणि त्याचं तुम्हाला फळ लवकरात लवकर मिळतं. जर तुम्ही सेवाच करत नाही आहेत, नित्यसेवा करत नाही आहेत, कधीतरी पौर्णिमा अमावस्येला म्हणतात ना तसं तुम्ही उगवता आणि सेवा करता, एक माळी ते पण करता, अकरा माळी पण नाही, एक माळी करता, तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तुम्हाला हे फक्त तोडगे करून फायदा, जर फळ प्राप्ती होणार नाही. नाहीतर परत तुम्ही म्हणताल की ताई आम्ही तोडगे केले पण आम्हाला काही फायदा झाला नाही. म्हणून आधीच क्लिअर करते की आपण ही स्वामींच्या केंद्रातून आलेले तोडगे आहेत, त्याच्यामुळे आधी आपल्याला स्वामींची जी नित्यसेवा आहे, प्रमुख सेवा आहे ती आधी करायला हवी आहे. ती नित्यसेवा रोज नित्य नियमाने करा आणि स्वामींना शरण जा आणि मग हे तोडगे उपाय करा. कारण की अजून एक गोष्ट सांगते, जो कोणी सेवेकरी ताई दादा रोज नित्यनियमाने नित्यसेवा करतो आणि हे तोडगे करतो त्याला लवकरात लवकर फलप्राप्ती तर होतेच, पण त्याचबरोबर <clears throat> जो केंद्राप्रमाणे मार्ग गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाप्रमाणे जर सेवा करत असेल, नित्यसेवा, पंचमहायज्ञ, जे काही आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान असेल, त्या सगळ्या गोष्टी जो करत असेल दरवर्षी प्रत्येक नियमाने आणि ग्राम अभियान असेल, त्या सगळ्या सेवेकरांना कधीच कुठलाही प्रश्न हा येत नाही, त्यांना प्रश्न पडत नाही, समस्या येत नाहीत. हे शंभर टक्के खरं आहे. त्यामुळे सांगते की आधी नित्यसेवा करा, त्याच्या कारण की नित्यसेवेने तुमचे नव्याण्णव टक्के प्रश्न हे संपलेले असतील. म्हणून मनोभावे श्रद्धेने एक माळी करू का दोन माळी करू का असं नका विचारू, अकरा माळी जप झालाच पाहिजे रोजच्या रोज, तीन अध्याय वाचलेच पाहिजे, एक माळ गायत्री मंत्र झालंच पाहिजे, पंच पंचमहायज्ञ सुद्धा रोजच्या रोज झालाच पाहिजे, कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान दरवर्षी झालाच पाहिजे. आणि बघा ग्राम अभियानामध्ये केंद्रातल्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये नक्की सहभाग घ्या. बघा तुम्हाला कुठलीही समस्या कधीच स्वामी महाराज कधीही gurumauli महाराज येऊ देणार नाही, शंभर टक्के मी तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारे हे प्रभावी तोडगे तुमच्यापर्यंत पोहोचवले आहेत. तर नक्कीच तुमची जी काही समस्या आहे त्याप्रमाणे तुम्ही हे तोडगे करा, श्रद्धेने करा, मनोभावे करा. तर अशा प्रकारे आजची माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.